हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना तर सगळ्यांना माहीतच असतं की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे पूर्ण करावे लागतात चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी. तर कोणत्या वेळेला लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्यातून वॉच आवर्स जो मिळवता येईल यासंबंधी मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर बघा, 3 बेस्ट टायमिंग आहेत. एकतर सकाळी तुम्ही कनेक्ट करू शकता, सकाळी 8 ते 9 या टायमिंगमध्ये लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करा. दुसरी जी वेळ आहे ती 12:30 ते 2 या टायमिंगच्या मध्ये तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करा. आणि तिसरी वेळ आहे ती 6च्या नंतर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करा. अजून एक म्हणाल तर रात्री 9 ह्या वेळेमध्ये रात्री 9ला जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केली त्यावेळेला तर भरपूर जण अवेलेबल असतात, कारण की सगळ्यांचं काहीतरी शेड्यूल असतं, सगळेजण काही ना काही काम करत असतात, दिवसभर कोणालाही वेळ मिळत नाही. दुपारचं काय असतं, लंच टाईम वगैरे होतो, त्यामुळे तेव्हा वेळ असतो. सकाळी एक तर कोणीही कामावर गेलेलं नसतं, त्यावेळेस थोडासा वेळ असतो. आणि संध्याकाळचं 6 नंतर हळूहळू सगळ्यांचं काम जे झालेलं असतं, त्यामुळे तेव्हा एक ऑडियन्स आपली अवेलेबल असते. आणि रात्रीचं म्हणाल तर रात्री तर सगळेजण अवेलेबल असतातच शक्यतो. तर असं एक 3-4 टायमिंग आहे ज्या टायमिंगमध्ये तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करू शकता आणि तुमचं जे वॉच आवर्स आहे ते पूर्ण करू शकता. पुन्हा एकदा सांगते, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच आवर्स कंप्लीट केला आपण की आपलं चॅनल मॉनिटाईज होत असतं. 4000 घंटे आपण कंप्लीट करायचे आहेत, तेही फक्त 365 दिवसामध्ये. 365 दिवसामध्ये जर तुम्ही कंप्लीट करू शकला नाहीत तर पुढच्या वर्षी म्हणजे 365 दिवसानंतर जो काही थोडाफार टाईम जो आहे तो घटत असतो, कमी होत असतो आणि पुन्हा आपल्याला मग काम करावं लागतं, असं काहीतरी आहे. म्हणजे 365 दिवस म्हणजे मागील आजचा दिवस ते मागील 365 दिवस असं काउंट करत असतं यूट्यूब. म्हणजे जर एका महिन्यात जरी आपण पूर्ण केला वॉच आवर्स कंप्लीट तरी तो ग्राह्य धरला जातो, असं आहे. तर आजचा व्हिडिओ ह्या संबंधीच होता की कोणत्या वेळेला आपण लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केल्यामुळं आपल्याला त्यातून जे आहे वॉच आवर्स आहे तो कंप्लीट करता येईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लाईव्ह स्ट्रीम किती वेळ घेता याला महत्त्व नाही आहे, तर तुमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये किती जण कनेक्ट होतात यावर सुद्धा गोष्टी डिपेंड आहेत. बरं, यावर पण अवलंबून आहेत. म्हणजे सांगायचं हे की समजा जर एक तासभर आपण लाईव्ह स्ट्रीमवर बोललो आणि त्यामध्ये फक्त 10च लोक कनेक्ट झाले तर त्यातून तुम्हाला फक्त 5 किंवा 10 घंटे एवढेच घंटे तुम्हाला मिळतील, त्यातून जास्त घंटे मिळणार नाहीत. आणि तेच त्याच एक तासामध्ये जर तुमची लाईव्ह स्ट्रीम अगदी हजारापेक्षा जास्त व्ह्यूज घेत असेल किंवा माझं जसं कालची लाईव्ह स्ट्रीम 10,000पेक्षा जास्त व्ह्यूज त्यामध्ये गेलेले आहेत, तर त्यातून मला चांगला जो वॉच आवर्स आहे तो मिळालेला आहे. म्हणजे लाईव्ह स्ट्रीम बघणारे लोक खरंच टिकून आहेत का यावर सुद्धा जे घंटे आहेत ते पूर्ण होत असतात, त्यावर अवलंबून असतात. म्हणजे लाईव्ह स्ट्रीम बंद झाल्यानंतर आपल्याला पूर्ण डाटा शो होतो की तुम्हाला त्यातून किती घंटे मिळालेले आहेत, किती सबस्क्रायबर मिळालेले आहेत, एका वेळी किती जण बघत होते लाईव्ह स्ट्रीम, ह्या सगळ्या गोष्टी तिथं दिसत असतात आपल्याला लाईव्ह स्ट्रीम बंद केल्या गेल्या. तर मला एवढंच सांगायचं आहे की लाईव्ह स्ट्रीम जेव्हा तुम्ही कनेक्ट करता तेव्हा तुमचे जे सबस्क्रायबर्स आहेत ते तुमच्याशी बोलत राहिले पाहिजे, त्यांना इंगेज ठेवण्याचं जे कौशल्य आहे ते आपल्याला जमलं पाहिजे. म्हणजे आपली बोलण्याची पद्धत कशा प्रकारची आहे किंवा आपण काय विषय मांडत आहोत, स्पष्टपणे बोलत आहोत का, ह्या सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सरावाने आपण शिकत असतो, एकदम कोणीही शिकत नसतं. बघा, मीही जेव्हा स्टार्टिंगला लाईव्ह स्ट्रीम चालू केली होती तेव्हा माझ्याही लाईव्ह स्ट्रीममध्ये जास्त जण कनेक्ट होत नव्हते, पण जेव्हा मी सातत्य द्यायला सुरुवात केली, सातत्याने दररोज लाईव्ह स्ट्रीम जेव्हा आपण घेतो तेव्हा आपोआपच हळूहळू व्ह्यूज जे आहे ते गेन होतात. मागील आठवड्यामध्ये अजिबात व्ह्यूज येत नव्हते लाईव्ह स्ट्रीमला, कारण की थोडा टायमिंग ना इरेग्युलर होत होता, माझा फिक्स टायमिंग होत नव्हता. एक आत्ता 4 दिवस झाले जेव्हापासून मी 1 वाजता लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करत आहे, तर खूप सारे जण लाईव्ह स्ट्रीमशी जोडल्या जात आहेत. तर सांगायचा उद्देश हाच आहे की लाईव्ह स्ट्रीममध्ये जास्त जण कनेक्ट झाले तर त्यातून तुम्हाला जास्त वॉच आवर्स मिळणार आहे, कमी जण कनेक्ट झाले तर कमी वॉच आवर्स मिळेल, अगदी कोणीच कनेक्ट नाही झालं तर 0 वॉच आवर्स तुम्हाला त्यातून मिळणार आहे. आणि एक गोष्ट सांगते की जेव्हा वर्ष संपत येतं तेव्हा भरपूर यूट्यूबर्स सांगत असतात की चुटकियों में काय म्हणते ते वॉच आवर्स कंप्लीट कीजिएगा. हिंदी थोडं येत नाही पण असंच मस्करी म्हणून सांगते. अगदी सांगतात की 2 मिनिटात तुम्ही तुमचं वॉच आवर्स कंप्लीट करा, अगदी ही ही ट्रिक वापरा आणि वॉच आवर्स कंप्लीट करा. हे बघा, कोणतीही ट्रिक कामी काम येत नसते, त्यामुळे पहिल्या दिवसापासून प्रयत्न करा. अगदी वर्ष संपत आले, 365 दिवस संपत आलेत आपले आणि त्यानंतर आपण महिन्याभरात वॉच आवर्स कंप्लीट करायचा प्रयत्न करतोय, त्यासाठी धडपड करतोय, तर ती धडपड तुमची काहीही कामाची नाही. त्यासाठी तुम्ही जेव्हा स्टार्ट केलंय की आता तुम्ही ठरवलंय, बघा चॅनलवरती कधी ना कधीतरी सिरियसनेस आपल्याला व्हावं लागतं. माझं चॅनल 3 वर्ष आधीपासून ओपन केलंय, एक 6 महिन्यापासून मी म्हटलं की चला नाही, आत्ता मला चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचं आहे, त्यासाठी मला प्रयत्न करायचे आहे म्हणजे करायचे आहे. तर 6 महिन्यापासून ट्राय करते वॉच आवर्स कंप्लीट करण्यासाठी, तर होईल. कसं माझं ना टायमिंग फिक्स नसतो त्यामुळे झालेलं नाही, नाहीतर काय 4-5 महिन्यामध्ये सुद्धा वॉच आवर्स कंप्लीट होऊन जात असतो अगदी जास्त वेळ दिला तर, पण मला जास्त वेळ देता येत नाही त्यामुळे सांगते. तर हेच सांगायचं की कोणतीही ट्रिक कामी येत नाही, फक्त तुमची मेहनत, तुमचं सातत्य, तुम्ही किती वेळ इथे इन्व्हेस्ट करताय आणि तुमचे जे सबस्क्रायबर्स आहेत ते तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद देत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी या गोष्टींवर डिपेंड आहे की आपलं चॅनल कसं चालतं, कसं पुढे जातं. तर अजून तर लॉंग व्हिडिओला आपल्या चांगले व्ह्यूज येत नाही आहेत, त्यालाही मी चांगले व्ह्यूज आणून दाखवेन. त्यासाठी फक्त करावं काय लागेल की सातत्याने लॉंग व्हिडिओज टाकत राहावे लागतील, जेणेकरून लोकांना ना गोडी लागली पाहिजे आपले व्हिडिओज बघण्याची. असं असतं, म्हणजे सगळ्यांचा ना आपल्याला विश्वास जिंकावा लागतो. जे आपले सबस्क्रायबर्स आहेत ना ते एक प्रकारची आपली फॅमिली बनत असतात.
त्यामुळे ना त्या सगळ्या आपल्या फॅमिली मेंबर्सना ना आपल्याला असं पटवून द्यावं लागतं की हां, आम्हीही मेहनत करतोय, आम्हीही चांगलं काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि नक्कीच त्याचा तुम्हालाही काहीतरी फायदा होईल किंवा तुम्हालाही थोडं बरं वाटेल. बघा, हे क्षेत्र कसं आहे, एक मनोरंजन टाईप क्षेत्र आहे. आपण TV का बघतो? आपला थोडासा वेळ जावा, धकाधकीचं आपलं जीवन असतं, काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, तर आपण थोडा वेळ TV बघतो आणि आपल्याला कसं बरं वाटतं, शांत वाटतं. अगदी तसंच मोबाईलचंही तसंच आहे. हे क्षेत्र याच पद्धतीचं आहे की सगळ्यांना थोडंसं काहीतरी मनोरंजन वाटत असतं, प्रत्येकाकडून काही ना काही शिकण्यासारखं असतं, काहीतरी असतं. जसं की जेव्हा मी लाईव्ह स्ट्रीम घेते तेव्हा मला सगळेजण पॉझिटिव्ह जे कमेंट करणारे आहेत ते म्हणतात की ताई तुम्ही छान बोलता, छान प्रकारे एक्सप्लेन करता, तुमचं हसणं छान आहे, छान प्रकारे तुम्ही रिप्रेझेंट करतात सगळ्या गोष्टी, तर ह्यामुळे आम्हाला तुमची लाईव्ह स्ट्रीम आवडते. तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करता तर अगदी संपेपर्यंत समजतच नाही कसा वेळ गेला. तर ह्या सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट आहेत त्या आणि त्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद की खरंच तुम्हा सर्वांचं जर सपोर्ट मला मिळाला नसता तर आपलं चॅनल पुढे गेलं नसतं, तुमच्याच सपोर्टमुळे पुढे गेलेलं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट चालू राहू देत जा आणि ज्यांनाही आपलं चॅनल पुढे न्यायचं आहे त्यांनी जास्त असं खूप ओव्हर थिंकिंग करू नका, जास्त प्रयत्न करत राहा, जास्त टायमिंग इन्व्हेस्ट करत राहा. सारखं सारखं YT studio open केल्यानं काही होत नाही, तर सारखं सारखं तुम्ही प्रयत्न करत राहा. तुम्ही किती प्रयत्न करताय आणि त्या प्रयत्नांना तुमच्या सबस्क्रायबर्सची दाद मिळते का हेही महत्त्वाचं आहे. आणि जे कंटेंट तुमचे आवडत आहेत सबस्क्रायबर्सना तो कंटेंट तुम्ही जास्त बनवा, म्हणजे तेव्हाच तुमचं चॅनल पुढे जाईल. तर I hope थोडीफार का असेना चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा एक यूट्यूबर्सना तर ह्या सगळ्या गोष्टींची गरजच असते, जे अगदीच कन्फ्यूज होत असतात काय करावं काय नाही, ह्यासाठी त्यांच्यासाठी मी ही माहिती तयार केलेली आहे. होप तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी काही काही अनुभव सांगत असते, काही गोष्टी सांगत असते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला शेवटी हेच सांगायचं आहे की नेहमी चेहऱ्यावर हसू टिकवून ठेवायचं आहे तुम्हाला. ही एक गोष्ट मला सगळ्या सबस्क्रायबर्सना सांगायची आहे की आयुष्यामध्ये कितीही चढउतार येवो, चेहऱ्यावरची स्माईल कायम आपली टिकून राहिली पाहिजे. हेच आहे माझ्या चॅनलवर जर तुम्ही म्हणाल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्या चेहऱ्यावरती ना स्माईल आपण टिकवून ठेवली पाहिजे. म्हणायचं असं नाही की कधीही हसत राहा, एक असतं ना की आपल्यामध्ये की चला काही झालं तरी आपण एक खंबीर राहायचं, अगदी असं सकारात्मक दृष्टिकोनातून ह्या गोष्टी येत असतात बघा. तर जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांना कसं आपण फेस करायचं ह्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू शिकत असतो, त्या शिकत जा. जर मी बोलायला लागले तर असाच व्हिडिओ पुढे पुढे जात राहील आणि दुसरा दुसरा विषय निघत राहील. तर हेच सांगेन शेवटी की हसत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. आपल्या आयुष्यामध्ये कसं आपल्याला नाविन्य आणता येईल ह्याकडे लक्ष द्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.